भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत भरतजी राजपूत, हे एक डॅशिंग असं नेतृत्व आहे. आणि सात आठ महिन्यापूर्वी आम्ही गिरीश चौधरी असतील, आपले पाच सहा सरपंच, मी स्वतः, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले लोकप्रिय खासदार हेमंतजी सवरा साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेव्हा प्रवेश केला. आणि त्या प्रवेश केल्यानंतर एक आपल्या विभाग ज्या भागामध्ये खूप चांगलं असं वातावरण निर्माण झालं. याच्या आधीसुद्धा आपला हा जो विभाग आहे तो भारतीय जनता पार्टीचा गडच होता, परंतु हे गड असताना पण मी मागील सात आठ महिन्यापासून बघत होतो की खानिवली आपला नाका जो आहे किंवा हा परिसर आहे, त्या परिसरामध्ये आपल्याला एक बसायला बी जे पीचा एखादं ऑफिस नव्हतं. आपण म्हणतोय की बाबा हा आपला गड आहे पण इथे ऑफिस नाही आहे, ही हे हे थोडंसं मला जाणवलं आणि त्याच्या माध्यमातून मग असा विचार केला की की आपल्या नाक्यावर इथे ऑफिस का नसावं. आणि त्याच्या माध्यमातून आणि मागे गिरीश चौधरी यांच्या पोलीस विभागामध्ये सुद्धा एक छानसा कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर स्वतः जिल्हाध्यक्ष आम्हाला बोलले की पुढे एक खानिवलीमध्ये सुद्धा एक असा चांगला असा कार्यक्रम शशी आपण लावायला हवा. आणि त्यांच्या या सूचनेला अनुसरून आता आजचा हा जो आपला पक्षप्रवेश कार्यक्रम आहे तो आम्ही इथे गिरीश चौधरी यांच्या साथीनं आम्ही तो घेतला आणि तो पारसुद्धा पाडला. सर्व जवळपास पाचशे प्रवेश इथे आपण केलेले आहेत आणि आपल्या या खानिवली खानिवली परिसरामध्ये, खानिवली विभागामध्ये कंचाळ मंडळाच्या अंतर्गत एक छानसं असं ऑफिससुद्धा आपण इथे हे केलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून पुढील पुढे भारतीय जनता पार्टीचं जो हा पक्ष आहे तो पार्टी तो पक्ष वाढवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि गिरीश बोलला त्याप्रमाणे शेवटपर्यंत म्हणजे जीवाजीव असेपर्यंत आपण या पार्टीचे सदस्य राहू आणि त्याच्या माध्यमातून या पार्टीची जेवढी सेवा करता येईल तेवढी निश्चितच आम्ही करू, असा मी तुमच्या समोर मी शब्द देतो.
जाहीर पक्षप्रवेश झाला. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये हा पक्षप्रवेश झाल्याची जे बोललं बोललं जातं, बाहेर वर्तवलं जातं, त्या संदर्भात काय सांगाल?
बघा, निवडणुका म्हणाल तर मी दोन हजार दहापासून निवडणुका लढत आलेला आहे. पंचायत समितीमध्ये सुद्धा मी निवडणुकीला उभं राहिलो होतो, बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून असो, एक छोट्या दहा पंधरा मतांनी त्यावेळेस मी पंचायत समितीला पडलो. त्याच्यानंतर पुढच्या दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून मी इलेक्शन लढलो आणि जवळपास तेराशेच्या मताधिक्यानं मी zilla parishad निवडून आलो. म्हणजे प निवडणुका ह्या आपल्याला काही नवीन नाही आहेत आणि योगायोगानं.